आजच मुख्यमंत्री डहाणूला त्यांच्या उमेदवाराच्या प्रचार सभेसाठी येऊन गेले. आज त्यांच्या उमेदवाराचा वाढदिवस होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अतिशय अभ्यासू, उच्च शिक्षित आहेत. नगराध्यक्षांनी वाढदिवसासाठी त्यांच्यासाठी काय हट्ट धरावा, तर त्यांची इच्छा अशी होती की मुख्यमंत्र्यांनी त्यांचा केक कापावा. अशी बालिश कल्पना घेऊन डहाणूचा विकास होणार आहे का? मुख्यमंत्र्यांकडे मागायचं तर डहाणूसाठी मोठं पॅकेज मागायचं, 200-500 कोटीची कामं मागायची, त्याच्याऐवजी केक कापून मागतायत. असा बालिशपणा असलेला उमेदवार आपल्याला चालणार आहे का? उमेदवार त्यांच्या भाषणात म्हणतात की डहाणूच्या जनतेचा माझ्यावर विश्वास आहे, प्रेम आहे. अरे मग सगळं प्रेम आहे, विश्वास आहे, तर बाउन्सर घेऊन कशाला फिरतो? आमच्यावर प्रेम आहे तर आम्हाला कुठे बाउन्सर फिरायला लागत नाही. हे आज संविधान दिवस आहे. आज संविधान दिवसाच्या दिवशी सुद्धा खरं बोलायला पाहिजे होतं, अपेक्षित होतं, पण काय म्हणतात की डहाणूची पाणी पुरवठा योजना पूर्ण केली. आता नागरिकांनो, तुम्हीच सांगा, डहाणूची पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली आहे का? डहाणूत सगळीकडे पाणी पुरवठा व्यवस्थित होतोय का? नाही. आज मुख्यमंत्री येणार म्हणून ते आमचेही लाडके मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यांना उमेदवाराला डहाणू नगरपालिका क्षेत्रातून गर्दी जमवता आली नाही म्हणून त्यांनी आजूबाजूच्या ग्रामपंचायतमधून गर्दी जमवून खुर्च्या भरल्या. आमचं नशीब, डहाणूची लाज राखली, नाही तर मुख्यमंत्र्यांसमोर काय झालं असतं? डहाणूची जनता मी येऊन सुद्धा खुर्च्या भरत नाहीत. हे एकच चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. डहाणूसाठी विकास व्हावा ह्याच्यासाठी त्याच्याकडे कुठलंही ज्ञान नाही, कुठलीही विजन नाही. डहाणूला काय पाहिजे, काय करायला पाहिजे हे सुद्धा त्याच्या डोक्यात नाही, म्हणून तो काही गोष्टी कोणीतरी लिहून दिलेल्या वाचून दाखवत होता आणि अशा वाचून दाखवलेल्या गोष्टी होत नसतात. त्या तुमच्या हृदयात असायला लागतात, डोक्यात असायला लागतात, तुमची स्वतःची एक कल्पना असायला लागते. आज डहाणू नगरपालिकेचं जे इमारत होणार आहे त्याची जागा कुठे घेणार, पैसे कुठून आणणार, डहाणू नगरपालिकेच्या टॅक्ससाठी बिल भरण्यासाठी ॲप अजूनपर्यंत तयार का झाला नाही, डहाणू नगरपालिकेत लोकांना आपलेसे का वाटत नाही, बरेच लोक आपल्याकडे तक्रार घेऊन सुद्धा येत नाहीत, त्यांना भीती का वाटते, एवढा सामान्य विचार सुद्धा त्याच्यात नाही. पण शिंदे सेनेचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष राजू माच्छी हे जर निवडून आले तर मला पूर्ण विश्वास आहे आणि माझी आणि मुख्यमंत्र्यांची चांगली ओळख आहे. जरी राजू माच्छी आणि त्याची टीम पूर्ण निवडून आली तरी मुख्यमंत्री हे विकासाच्या बाजूने आहेत, ते आपली सर्व कामं करतील. शिंदे साहेब तर बरोबर आहेतच, पण मुख्यमंत्री आपलं कुठलंही काम अडवणार नाहीत. त्यामुळे हा भ्रम काढून टाका की फक्त भाजपचंच सरकार आलं, ह्या तथाकथित भाजपचं म्हणजे नवं भाजपचं, तरच कामं होतील, असं अजिबात नाही. मुख्यमंत्री हे गुणवत्तेला प्राधान्य देणारे आहेत.
त्यामुळे त्यांच्याही लक्षात आलेलं आहे, आपला उमेदवार हा कमकुवत आहे, म्हणून ते जास्त काही न बोलता त्यांनी डहाणूची रजा घेतली. धन्यवाद.